स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघामध्ये. तर आजची तारीख आहे तेरा जुलै दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबचा गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर सर्व प्रकारच्या गाय आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यापूर्वी ही गाय तुम्ही पाहू शकताय, काळे शिंगटे, तिसऱ्या वेताच्या आहे आणि मागच्या वेताला आठ आठ लिटर दूध पिलेला आहे. तर पन्नास हजार रुपयाला हिला हिचा व्यवहार झालेला आहे. यावरून तुम्ही पाहू शकताय बाजारात कसे दर चालू आहेत ते. तर वेगवेगळ्या गायांचे आपण मार्केट रेंज पाहणार आहोत. तर दुसरी गाय आता कव्हर करू. तर पाहू शकता आता हे पहिला रो काळी बांडी बुंडी गाय आहे. तर दाताला कशी आणि किंमत किती हे जाणून घेणार आहोत आपण. कशी आहे दाताला? दाताला तर पाहू शकताय साय दाते. बर, काय किंमत सांगता ह्याची? किंमत एक तेच. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं एक पंधरा आहे.
एक पंधरा.
काय नव्वदच्या आसपास नाही का होणार का? नंबर सांगा आपला. जास्त फोन येत आहेत त्यामुळे नंबर नको म्हणताय, तर आपण दुसरे काय कव्हर करू.
नाही नाही याय झालेलं.
म्हणजे वेळ दहा दिवस वेळेला बाकी आहेत. तर साधारणतः अकरा बारा लिटर दूध पेले अशी एवढी ह्याची कॅपॅसिटी ह्या गायची. किती वेळा खाली होणार?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
हा,
किती पिल्या मागच्या वेताला?
बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा बारा. किंमत काय सांगताय?
एकवीस सांगतो.
एकवीस. द्यायचं घ्यायचं काय नव्वदला नाही होणार.
काय एक दहा पत्र नाही हो.
नंबर सांगा बरं आपला.
पंच्याऐंशी तीस अडतीस अकरा सत्तर.
पंच्याऐंशी तीस अडोतीस अकरा सत्तर. गाव कोणतं?
आरण
आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे व्यापारी आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. नाव काय आपलं?
सतीश पोपट सावंत.
बर बर चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो गाय धडाला वगैरे मोठी गाय आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ज्यांना बुंडी गाय पाहिजे असेल, शिंगडी नको असेल त्यांच्यासाठी बुंडी गाय कव्हर करतोय आपण. अलीकडल्या गाईचं वेत किती आहे? तिसऱ्यांदा. किती पेलेले आहे?
पंचवीस.
पंचवीस. किंमत काय सांगता?
नव्वद हजार.
नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल? म्हणजे दुधावा आहे काय चालू ना?
नाही, हे झालं.
वेळेला झालेले. किंमत एवढी कमी सांगताय म्हणून म्हटलं. तर पाहू शकता हे नंबर सांगा आपला. शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
बर, तिसऱ्या वेळेत म्हणतायत तर किंमत समोर समोर कमी जास्त होईल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं? दिनेश देवकर. गाव लवळ. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि त्याचबरोबर अजून एक सर्वांनी एक सांगायची गोष्ट की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता मित्रांनो, हे ठेप्याला वगैरे चांगला आहे. तर वेलेला काय झालंय खाली?
पांढरे
खोंड आहे का? कधी वेले? होय. किती वेळा खाली झाले हे? तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
अकरा बारा अकरा बारा
अकरा बारा अकरा बारा. किंमत काय सांगता आता?
तुम्हाला सांगतो एक
एक पाच द्यायचं घ्यायचं काय?
बोलू हिशोबाने दिले.
नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहासष्ट अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंचेचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहासष्ट अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस. नाव काय आपलं?
राजाभाऊ चव्हाण,
राजाभाऊ चव्हाण. गाव तालुका?
मा परितेवाडी गाव.
गाव परतेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार ना आपला. तर पाहू शकता मित्रांनो, आता हे पण गाय आपण कव्हर करणार आहोत. व्यवहार झाला का हे? चालू आहे का? तर नोट चालू आहे ह्या गायची. पाहू शकता गाय चांगल्या आहे, सडाला वगैरे ठेप्याला वगैरे. मामा शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही? व्यापार आहे. किती वेळा खाली होणार आहे गाय? तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या आता?
तुम्हाला सोडून दावली.
दहा दहा. बर, किंमत काय?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं? समोर समोर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
आम्ही बोला. शहात्तर वीस दहा पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
शहात्तर वीस दहा पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. गाव कोणतं?
परितेवाडी.
गाव परतेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय नोट चालू आहे त्यांची, व्यवहार चालू आहे ह्या गाईचा. पंच्याण्णव हजार म्हणतायत. तर
व्हिडिओ आहे का?
तर पाहू शकता मित्रांनो, गाईचा व्यवहार झालेला आहे. तर सडात पाना वगैरे कसा आहे, कुठल्या सडात दूध कमी आहे किंवा काय फॉल्ट आहे का हे चेक करून घेतायत. तर तुम्ही व्यवहार झाल्यानंतर असंच चेक करत जावा. पाहू शकताय चारही सडात चांगलं दूध निघतंय. नमस्कार मामा, किती रुपयाला व्यवहार झाला?
व्यवहार झाला हिचा चाळीस हजार.
चाळीस हजार रुपयाला. दूध किती सांगितलं हे? आठ आठ सोळा लिटर दूध सांगितलेलं आहे. चाळीस हजार रुपयाला व्यवहार झालेला. किती वेळ येतात आहे? दाताला कसं? सहा दात आहे. बर बर चालतंय. सहा दात दुसऱ्या दाताचं सोळा लिटर दूध सांगितलेलं आहे. तर चाळीसला व्यवहार झालाय म्हणतायत. तर दुसरे गाय आपण कव्हर करू. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्या व्यताची आहे काय? बरं, टायमिंग किती आहे काय ह्याला?
पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस टायमिंग. किती पिलंय?
आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर चाललंय. किंमत काय?
किंमत सांगते पंचावन्न.
पंचावन्न हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
पन्नास पर्यंत देऊ.
पन्नास पर्यंत. काय पंचेचाळीसच्या आत नाही होत?
पन्नास पर्यंत आलं तर देऊन टाक.
पन्नास पर्यंत देऊन टाका. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
नाव सांगा बरं, नाव नंबर.
श्रीराम खंडू शिंदे, पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याऐंशी वीस पस्तीस.
गाव?
खरातवाडी.
तालुका, जिल्हा?
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. जर्सी ब्रेडच्या ज्यांना गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे गाय फुल टक्केवारीतल्या नाहीत, परंतु कमीतले आहेत दर. तर पाहू शकता मित्रांनो, हे त्याची किंमत वेत आपण जाणून घेणार आहोत. ओ नमस्कार मामा, किती वेळा खाली होणार आहे ही गाय?
थांबा थांबा, मालक गेला. दुसऱ्यांदा खाली होणार आहे बहुतेक. मालक गेला रे संतो.
दुसऱ्यांदा. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिली मागच्या येताला?
हा, एकोणीस.
एकोणीस लिटर.
हम्म पापनस.
गाव कोणतं आपलं? पापनस. किंमत काय सांगता?
त्याचं एक वीस.
एक वीस. द्यायचं घ्यायचं काय होतील?
एक दहाच्या कमी नाही.
एक दहाच्या कमी नाही. लाखाच्या आतनं काय आलं गिरायक तर नाही का?
नाही नाही नाही.
दुधाची अंगाची साडाची गॅरंटी का?
हा, गॅरंटी.
बर, न- आपलं गाव कोणतं म्हटला, तालुका, जिल्हा?
माढा, जिल्हा सोलापूर.
माढा, जिल्हा सोलापूर. नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार नव्याण्णव सतरा सोळा.
शहाण्णव झिरो चार नव्याण्णव सतरा सोळा. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. अंगाची साडाची गॅरंटी. तर पाहू शकता, एक गाय छोटे आहे तरी पण हिची किंमत बेत आपण जाणून घेणार आहोत. ज्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. दाती कसं आहे ही?
दोन जाती.
दोन दात आहे. काय किंमत सांगताय?
म्हणजे सत्तर हजार.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय होतील?
होईल की मान मानपान होईल की पन्नासच्या वर काय.
पन्नासच्या आत ना होय का? होईल का पन्नासच्या वर? बर, नंबर सांगा आपला.
नव्याण्णव सत्तर चोपन्न नव्याण्णव पंचावन्न.
नव्याण्णव सत्तर चोपन्न नव्याण्णव पंचावन्न.
नव्याण्णव पंचावन्न.
गाव कोणतं?
बरोबर आहे.
वरवडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? तानाजी गायकवाड. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता, आता या कालवडींची रेंज आपण जाणून घ्या. नमस्कार मामा, द- कशा आहे दाताला आली गली कालवड?
हा, नमस्कार. हा, आदत आहे, आदत.
आदत. किंमत काय सांगता याची?
ते सांगतोय तीस हजार.
तीस हजार. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
हा हा, घेऊ देऊ की काय पा पाच पंचवीस पर्यंत काय झालं तर देऊ की.
काय पाच सोळा सोळा हजाराला?
मागे दे मागे दे अठरा हजाराला.
अठराला.
हा.
नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस. या पण आपण नाव काय आपलं?
हा. गोरख शिंदे.
तालुका, जिल्हा, गाव?
आणि तालुका मा मुकाम मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि त्या काय या कालवडीचं?
ते ते तीस हजार.
तीस हजार.
बोंडे प्युअर.
बर, चालतं, ठीक आहे.
तर पाहू शकता, हे पण जर्सी ब्रीड मधली गाय आहे, वेलेले. तर कधी वेलेले, किंमत वेळ सगळं जाणून.
सत्तर हजार
आजच वेलेले दिसते बहुतेक पाट. तर नोट चालू आहे इथं, सत्तर हजार रुपये सांगत आहेत किंमत. तर समोर समोर बघ काय म्हणताय.
नाही, आता तुम्ही मलाच बोलायला आता तुम्ही काय बोललं नाही.
पाहू शकता, नोट चालू आहे, व्यवहार चालू आहे या ठिकाणी. हो, नमस्कार बाय. किती वेळा खाली झाली?
हे तिसऱ्यांदा.
खाली काय झाले?
पाडी.
पाडे काय? किती चालल्या मागच्या वेताला काय?
हा,
मागच्या वेताला किती चालल्या?
नऊ दहा नऊ दहा चालेल.
नऊ दहा नऊ दहा. बर, किंमत काय आता?
किंमत पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
काय पासष्टला देऊ.
बर, पासष्टला. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सातशे नऊ सातशे एकवीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सातशे नऊ सातशे एकवीस. गाव कोणतं आपलं?
लाखेवाडी.
लाकेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
आसिफ.
आसिफ. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. खाली कालवट झालेले, साधारणतः दोन तासापूर्वी वेलेले असेल गाय. तर पाहू शकताय, नोट चालू आहे त्या माणसांची. तर आता आपण दुसरे गाय कव्हर करू. पार्टी गाय आहे, तर पाहू शकताय. गाभण चेकची आहे का? किती महिन्याची चेक आहे? अडीच तीन महिन्याची गाभण चेक करून देणार. तर दूध किती भरते? नऊ दहा. किंमत?
किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. द्यायचे घ्यायचे काय होते?
पस्तीस.
पस्तीस ला काय? बर बर. नंबर सांगा आपला.
सांगितलं गेलं.
तर पाहू शकताय, जास्त फोन येतात त्यामुळे नंबर नको म्हणताय. तर आपण दुसरे काय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, बाजार कसा भरला. तर आता हा काय बाजार इथे आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारात काय मार्केट रेंज चालू आहे हे समजून जाईल. धन्यवाद.